नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. कृपया सर्वप्रथम आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात नव महाराष्ट्र. पतसंस्थांमधून हा दरोडा कसा टाकला जातो, जे पदाधिकारी आहेत ते घोटाळे करून कष्टकरी ठेवीदारांची आर्थिक लुबाडणूक कशी करतात. विशेष करून आपण पाहतो नगर जिल्ह्यातील सहकारी क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या पतसंस्था आहेत, त्यामध्ये पदाधिकाऱ्यांनी केलेल्या घोटाळ्यामुळे सर्वसामान्य कष्टकरी ठेवीदार यांचे कंबरडे मोडले आहे. हा प्रकार कधी थांबणार आहे? सहकार क्षेत्रच संपुष्टात येणार आहे की काय, असा प्रश्न निर्माण होतोय. नगर जिल्ह्यातील पारनेर तालुका असेल, नेवासा असेल, शेवगाव असेल, इतर तालुक्यांमध्ये या पदाधिकाऱ्यांनी पतसंस्थांमध्ये खूप मोठे घोटाळे केलेले आहेत. हा एक आता अलिखित नियमच बनला आहे की दरमहा किंवा दरवर्षात एखादी पतसंस्था अडचणीत येते. नुकतीच एक श्रीगोंद्यातील आली. यामध्ये हिशेब तपासणी असतील किंवा त्या ठिकाणचे जे संचालक मंडळ आहे यांचे लागेबांधे असतात. लोकशाही सरकार मान्य अशा सर्वसामान्य कष्टकरी ठेवीदारांच्या पैशावर दरोडा घालण्याचं काम पदाधिकाऱ्यांकडून केलं जातं. सर्वसामान्यांच्या कष्टाचा घामाचा पैसा विश्वासाने आपण पतसंस्थांमध्ये ठेवतो आणि त्या मुलांचे शिक्षण असेल, मुलींचे लग्न, आजारपण, म्हातारपणात ही काठी होईल, आधार होईल, अशासाठी आपण हे पैसे या पतसंस्थांमध्ये ठेवतो. ठेवीदार सभासद फक्त नोटिसा, तारखा देत बसतात. सहकारी संस्थांमध्ये घोटाळे वारंवार का होतात? याला कारणीभूत असते ते कायदेशीर पळवाटा, कर्ज वाटपात नियमबाह्यपणा, त्यात दिलेल्या सवलती, नियमित हप्ते भरणाऱ्या कर्जदारांवर मात्र कारवाई केली जाते. आणि हे हिशेब तपासणी व्यवस्था आहे ती अपयशी ठरलेली आहे मित्रांनो. वेळेवर हिशेब तपासणी होत नाही. तपासणीस आणि संचालकांचे आर्थिक संबंध असतात, संगनमत असते, ते खोटे अहवाल सादर करतात आणि आमचा व्यवहार कसा स्वच्छ आहे ते दाखवतात. आपली आजची बचत उद्या बढत आणू शकते या विश्वासावर आज आपण गुंतवणूक करतो. सहकारी पतसंस्थांचे तालुका स्तरावर असणारे जे सहाय्यक निबंधक आहेत, सहकारी पतसंस्थांकडे असणारी सोयीस्कर आर्थिक निष्क्रियता हे त्याला कारणीभूत असते आणि त्यामुळे हे घोटाळे होत असतात. असेच जर होत राहिले तर सहकारावरील विश्वास संपेल. राज्य सरकारच्या सहकार विभागाने लोकशाही नागरिकांना कष्टाच्या पैशावर राजमान्यता असलेल्या सहकार पतसंस्थांतून दरोडा टाकणे मान्य नाही असे ठरवायला हवे. सहकार मंत्रालय, निबंधक कार्यालय आणि त्यांचे हा जो महारोग आहे याच्यावर कठोर उपचार करायला हवेत. जोपर्यंत हे घोटाळेबाज तुरुंगात जात नाही तोपर्यंत हे आर्थिक दरोडे थांबणार नाहीत. सहकार वाचवा तरच हे संपुष्टात येणार आहे.
आणि संचालक मंडळे घोटाळे करूनही त्यांना जाणीवपूर्वक वाचवण्याचा होत असलेला प्रयत्न, त्यातून संचालक मंडळ बरखास्त करण्यास मुद्दाम विलंब केला जातो. संस्थांचा कारभार छान छान दाखवला जातो. राज्यातील सहकार मंत्रालय प्रशासक त्याला जबाबदार असते, आता केंद्र सरकार त्याला जबाबदार आहे. आणि या नियमांचा अभाव आणि दोषीवर होत नसलेली कारवाई, त्यामुळे हे प्रकार घडतात. एकेकाळी सहकार म्हणजे विश्वास, सहकार म्हणजे एक घराघरात विश्वासाचं वातावरण असलेली पतपेढ्या असत. आज त्यात घोटाळे होत असल्यामुळं ठेवीदारांना संरक्षण कायदा अधिक कडक व्हायला हवा. दोषी संचालकांची वैयक्तिक मालमत्ता जप्त केली पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे झाले पाहिजेत. आणि ही केवळ प्रशासकीय कारवाई नव्हे तर हिशेब तपासणी सुद्धा याला तितका जबाबदार धरायला हवा. आणि अशा प्रकारे अहवाल पाहण्याचा सभासदांना अधिकार असला पाहिजे. सहाय्यक निबंधकांची देखील जबाबदारी निश्चित केली पाहिजे. तक्रारदारांच्या तक्रारी प्रलंबित ठेवल्यात व दुर्लक्ष केल्यास त्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई व्हायला हवी. मुदत संपेपर्यंत ठेवी सुरक्षित असायलाच हव्यात. सभासदांमध्ये जागृती असणे हे गरजेचं आहे. आणि आपण काहीतरी थोड्याशा जास्त व्याजापायी भुलतो आणि या घोटाळ्याबाज पतसंस्थांमध्ये पैसे ठेवतो. आता पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार मल्टीस्टेट मधील सावळा गोंधळ पहा. या नावातच गोंधळ आहे मित्रांनो. बहुराष्ट्रीय सहकारी कायदा दोन हजार दोन नुसार दहा सप्टेंबर दोन हजार दहा पासून कान्हूर पठार क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी असे नाव बदलून सेंटर कायद्याचा बदलून उपनिधी नियम क्रमांक एक प्रमाणे कान्हूर पठार multi state cooperative credit society मर्यादित असे हे नाव केलेले आहे. आता संस्थेचे सिलाई आजपर्यंत त्याच नावाने आहे, मात्र संस्थेचा वार्षिक अहवाल छापताना त्यावर कान्हूर पठार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित मल्टीस्टेट असे छापले जाते. त्यामुळे प्रश्न असा पडतो की संस्थेचे नेमके नाव काय आणि असे का होत आहे मित्रांनो. आता यामध्ये हजारो सभासद आपल्याला माहिती आहे कान्हूर पठारमध्ये बोगस आहेत. राजस्थानचे सभासद याप्रमाणे भरलेले आहेत, त्याप्रमाणे स्थानिक हजारो सभासद सुद्धा बोगस आहेत. सभासद फॉर्मांच्या सह्या काही कर्मचाऱ्यांनीच केलेल्या आहेत. एवढंच काही सत्तर एक सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीनुसार हजारो सभासद वर्षानुवर्ष क्रियाशील आहेत की नाही ही वस्तुस्थिती आहे. खरं तर गोरगरिबांची कैवारी माजी आमदार दिवंगत कॉम्रेड बाबासाहेब ठुबे त्यांनी सामान्य माणसाचे आर्थिक पत निर्माण करण्यासाठी या संस्थेमध्ये मनापासून लक्ष घातले. त्या काळात संस्थेने सामान्य माणसाच्या हितासाठी उल्लेखनीय कामगिरी देखील केली होती. पण आयत्या बिळावर नागोबा असलेल्या ज्ञानदेव वाफारे आणि दिलीप ठुबे यांनी दिवंगत दिलीप यांनी मिळून काकांना संस्थेतूनच बाजूला केले. त्यावेळी सभासद या मुद्द्यावर घाम घमासान झाले होते आणि राजे शिवाजी पतसंस्थेचा नंतर जन्म झाला. अलीकडेच कान्हूर पठार पतसंस्थेतून जन्माला आलेले हे अपत्य खरोखर अखेरचा श्वास घेताना आपण दिसत आहे. ते अध्यक्ष आज जेलमध्ये आहे.
करणे तशी भरणे मित्रांनो. अशा माजी आमदार दिवंगत कॉम्रेड बाबासाहेब ठुबे यांना बाजूला केले, तशीच वेळ ज्ञानदेव वाफारे यांच्यावरती आली आणि वाफारे यांना कान्हूर पठार पतसंस्थेतून पाय उतार व्हावं लागले. तेव्हा कान्हूर पठार पतसंस्थेचे दुसरे अपत्य संपदा या नावाने जन्माला आले. ते जास्तच अल्लड निघाले. त्याने तर सगळ्या ठेवीदारांचे वाटोळे केले आणि सभासदांना जास्त काळ ते काही संस्था चालली नाही आणि यांना आपोआप जन्मठेप झाली, परंतु ते सुटले, जेलवारी चुकली. परंतु गोरगरीब ठेवीदारांचा तळतळाट किती वाईट असतो हे आज आपण उघड्या डोळ्याने पाहत आहोत मित्रांनो. काही जण गेले, ढगात गेले. संचालकांना आणि त्यांच्या नातेवाईकांना या कान्हूर पठारमध्ये बोगस कर्ज दिलेले आहे. संचालकाने त्यांच्या नातेवाईकांची कर्जांची यादी काही अहवालामध्ये आपण पाहतो जोडलेली आहे. संचालकांच्या एकूण कर्ज मंजूर अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार आहे. त्यापैकी एकतीस लाख एकतीस तीन चोवीस रोजी सत्तेचाळीस लाख रुपये थकीत आहे. त्याचप्रमाणे या संचालकांच्या नातेवाईकांना देखील खूप मोठ्या प्रमाणात कर्ज कान्हूर पठारमध्ये दिले. दोन कोटी बारा लाख रुपये त्यांना कर्ज दिले गेले होते. पैकी पाच लाख एक हजार एक लाख काहीतरी असा आहे रोजी थकीत आहे. त्यापैकी चार लाख सत्तावीस हजार लाख जे कर्ज संचालकांकडे, सात संचालकांकडे थकीत आहे आणि त्याची व्याजाची रक्कम वर्षानुवर्ष वाढत आहे. संचालक आणि त्यांचे नातेवाईक दोघे थकबाकीदार पदावर नसावेत. वरील ही बाब लक्षात घेता संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांना एकूण थकीत कर्ज पाच कोटी आणि वरती आहे. थकीत कर्जाच्या याप्रमाणे संचालक आणि त्यांच्या नातेवाईकाकडून एकूण थकबाकी चार कोटी चौऱ्याण्णव लाख ही सन दोन हजार चोवीस मार्च मध्ये होती आणि यामुळे असं दिसून येत आहे की ही वसुली होताना दिसत नाही. आता <clears throat> ही वसुली का होत नाही मित्रांनो, त्याची देखील अनेक कारणे असू शकतात. परंतु कान्हूर पठार पतसंस्थेमध्ये जर अशा प्रकारे महाघोटाळा झालेला असेल तर त्या ठिकाणचे ठेवीदार झोपलेले आहेत का? त्यांनी काहीतरी थोड्याफार जास्त व्याजासाठी कान्हूर पठारमध्ये या ठेवी ठेवलेल्या आहेत का? त्यांच्या या ठेवी सुरक्षित आहेत का? हे आम्ही गेल्या दोन तीन बातम्यांमधून, व्हिडिओमधून सांगत आलेलो आहे. परंतु ठेवीदार अजून जागृत झालेले दिसत नाही. काही ठेवीदार मात्र जागृत झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या ठेवी काढून स्टेट बँक असेल किंवा इतर शासकीय बँक आहेत या ठिकाणी ठेवी काढून ठेवण्याचं सुरू केलेलं आहे. आता कान्हूर पठार आणि आमचं काही तसा विशेष काही नातेसंबंध नाही किंवा आम्ही बांधभाव नाही, परंतु आपण पाहिलं आम्ही पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेमध्ये सुद्धा ज्या प्रकारे संचालकांनी मनमानी केली त्या ठिकाणी आपले नातेवाईक असतील किंवा इतर जे हितसंबंधी आहे त्यांना कर्ज दिली आणि ती कर्ज थकीत निघाली. त्यामुळे आम्ही सहकार निबंधक असतील, सहकार आयुक्त असतील, वेळोवेळी पत्रव्यवहार केले, आंदोलनं केली, परंतु ती अण्णा हजारे यांची बँक असल्यामुळं <clears throat> त्याकडे कानाडोळा होता होता.
परंतु देर आहे दुरुस्त आहे म्हणतात, सरकारने ती दखल घेतली आणि त्या संचालक मंडळांवर गुन्हे दाखल झाले. आज ते बरेचसे फरार आहेत आणि सेम तीच पोझिशन कान्हूर पठार आहे मित्रांनो मध्ये आहे. फक्त अडचण इतकी आहे की कान्हूर पठार सेफ्टी म्हणून त्यांनी ती मल्टीस्टेट केलेली आहे. त्यामुळे आता आमच्या भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलनतर्फे हा आता न्याय मागण्यासाठी आम्ही दिल्ली शहरांकडे आता न्याय मागणार आहोत. मग त्याच्या संबंधित यंत्रणा असतील, राज्यमंत्री असतील, सरकारातले केंद्रीय मंत्री असतील किंवा त्यांच्या ज्या विविध विभाग आहेत दिल्लीतील त्यांच्याकडे हा न्याय मागण्यात येणार आहे. तेव्हा ठेवीदारांनी नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आज सावध राहावे आणि आपल्या ठेवी सुरक्षित आहेत का कान्हूर पठार मल्टीस्टेटमध्ये हे पाहणे गरजेचं आहे. या अगोदर सुद्धा आम्ही आपल्याला माहिती आहे, सेनापती बापट असेल, राजे शिवाजी असेल, गोरेश्वर असेल, या पतसंस्थांविषयी अनेक वेळा ग्राहकांना जागृत केलं, परंतु तोपर्यंत वेळ निघून गेली होती आणि टांगा पलटी घोडे फरार याप्रमाणे या ठेवीदार त्यांच्या ठेवी अडकल्या, संचालक मंडळ फरार झाले, काही जेलमध्ये गेले. परंतु मित्रांनो तोपर्यंत वेळ गेला होता, कारण या संचालक मंडळाने जे अध्यक्ष होते या डाकूंनी जो दरोडा टाकलेला होता तो पैसा त्यांनी इतरत्र गुंतवणूक केली होती त्याची, आणि त्यामुळं आज ठेवीदार दारोदारी भटकत आहेत, कुणी कोर्ट कचेऱ्या करत आहेत, परंतु काही यांना फरक पडत नाही. मित्रांनो, आपण संपदाचं मी अनेक वेळा सांगतो, जन्मठेप होऊन देखील त्यांनी सेटिंग केली, त्यावेळी सुप्रीम कोर्टात पैसे दाबून पैसे फेकून ते आज लोकांच्या नाकावर टिचून नगर जिल्ह्यात फिरत आहेत. हाच प्रकार सर्व पतसंस्थांबद्दल होणार आहे. तेव्हा आम्ही पुन्हा एकदा ठेवीदारांना कान्हूर पठार मल्टीस्टेटच्या विनंती करत आहोत की सावध व्हा, उघडा डोळे पहा नीट, नाहीतर तुम्हाला सुद्धा सेनापती बापट किंवा राजे शिवाजी किंवा गोरेश्वर प्रमाणे दारोदार भटकण्याची वेळ येईल आणि मग त्यावेळी वेळ निघून गेलेली असेल. तूर्त इतकेच, पुन्हा भेटूया आपण ज्यावेळी आम्ही या पतसंस्थेविषयीच्या कारवाईसाठी दिलेल्या राहू त्यावेळी काय काय घडतं, आणि त्याच वेळी आम्ही एक दिवस जंतर मंतर येथे उपोषण सुद्धा करणार आहोत या कान्हूर पठारमधील बोगस कर्ज वाटपाच्या विरोधात किंवा जो इतर सावळा गोंधळ त्या ठिकाणी झालेला आहे त्या विरोधात, त्यावेळी आपण पुन्हा भेटूया. दुसरी एक गोष्ट मित्रांनो आम्हाला आवर्जून सांग सांगावायची आहे. आम्ही ज्यावेळी आता पारनेरला गेलो, काही महाभागांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही असं सांगता लवकरच भेटू, लवकरच वाचा कान्हूर पठारमधील गैरव्यवहार भ्रष्टाचार, तुम्ही त्यावेळी यासाठी थांबता का, काही सेटलमेंट करायचे असते वगैरे. तसं नसतं मित्रांनो, मी कान्हूर पठारचा खरोखर सभासद नाही, माझं तसं वैयक्तिक त्यांचं काही घेणं देणं नाही, परंतु आमच्या संघटनेमार्फत अशा प्रकारे जे जे भ्रष्टाचार होतात त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवतो आणि होय आमचं प्रेरणा स्थान अण्णा हजारेच आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही त्याच पारनेर तालुक्यातील मातीत जन्मलो आहोत ज्या पारनेर तालुक्यात अण्णा हजारेंचं जन्म झालेलं आहे. आमची पारनेरकरांची माती काही जमीन वेगळीच आहे मित्रांनो या ठिकाणी, म्हणूनच सेनापती बापटांसारखे क्रांती सूर्य जन्माला आले. पराशर ऋषींच्या पदस्पर्शाने आमचा पारनेर तालुका पावन झालेला आहे मित्रांनो.
तेव्हा अशा प्रकारे जे शंका घेतात त्यांना आम्ही इतकंच सांगू शकतो की आम्हाला देखील काही आमचे सोर्स आहेत, काही आमचे खबरी आपण ज्याला म्हणूया असे आहेत, ते लोक आम्हाला ही माहिती पुरवतात. त्या माहितीवरती आम्ही त्याचे विश्लेषण करतो आणि योग्य असेल तेच आम्ही बोलतो. काहीतरी अंदाज, काहीतरी लोकांना घाबरून देऊन काहीतरी उलटा सुलटा चर्चा करण्यात आम्हाला कुठलंही स्वारस्य नाही. जशी जशी आमच्याकडे माहिती येते तशी तशी आम्ही तुमच्या समोर ठेवतो. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्हाला ज्यावेळी नवीन माहिती येईल ती लवकरच आम्ही आपल्या समोर सादर करू. तो इतकेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.